सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला दिशा सालियन प्रकरणी एक मोठी अपडेट आलेली आहे. दिशा सालियनच्या पोस्टमॉर्टम तिचा रिपोर्ट समोर आला आणि दिशा सालियनच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याचं नमूद करण्यात आलंय. तिच्या शरीरावर जखमा असल्याची नोंद या रिपोर्टमध्ये करण्यात आलेली आहे. दिशाच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय, एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. डोक्याच्या गंभीर इजेमुळे दिशाचा मृत्यू. दिशाच्या डोक्याला गंभीर इजा आणि शरीरावर जखमा असल्याची माहिती आहे. दिशाचा हात, पाय आणि छातीजवळ जखमा असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. दिशाच्या तोंडातून आणि नाकातून रक्तस्राव झाला होता. दरम्यान आपण बघतोय आता पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर यात आता वेगवेगळे सवाल उपस्थित होऊ लागले आहेत. मात्र या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधनं एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे तिच्या डोक्याला गंभीर इजा झालेली होती, तिच्या शरीरावर जखमा होत्या, अशी सविस्तर माहिती या रिपोर्टमध्ये आलेली आहे. त्यामुळे दिशा सालियन प्रकरणी एक मोठी अपडेट ह्या क्षणाची. दिशा सालियनच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याचं नमूद करण्यात आलंय आणि तिच्या शरीरावर जखमा असल्याची नोंद या रिपोर्टमध्ये करण्यात आलेली आहे. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघितलं नेमकं रिपोर्टमध्ये काय होतं. तिच्या डोक्याचा गंभीर इजा झाली आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये म्हटलंय.